आज आहे अं, गोपाळकाल आणि दही हंडी आता इकडं फोडून आल्या आणि इकडं आता आमच्या अंगण्यात येतील सगळीजणं. तर मी बालद्या वगैरे भरल्या पोरांना टाकायला अंगावरती पण अं, भरून ठेवले प्रसाद द्यायला. हा प्रत्येकजण देईल प्रसाद. बालद्या वगैरे भरून ठेवल्या. अजून एक बालदी मांडली.
प्रियांशाला.
कपडा घातलेला आहे कृष्णाचा. लावून गावातून हंडी फोडून आणि आता परत सांगतो मला तू चल. आता ती येतीलच इथं, पण नंतर जेवायला जायचं आहे तिकडं उपवास सोडायला. तिकडं ना दरवर्षाला अं, जेवायला तिकडंच जातात देवलात आणि त्या दुसऱ्या दुसरा घर आहे ना त्यांची घरी, तर त्यांची घरीच करा वगैरे मांडतात. तिथं आता आम्ही सर्वजण जाऊ जेवायला. आज काय जेवण वगैरे बनवलं नाही मी. आज सर्वजण तिथंच जातील उपवास सोडायला. बाबा वगैरे ते पण गेले आणि ते तिकडेच गेल्या अंडीच्या सोबत. आणि यो गेल ना, यो आला फिरून. चालू आहे इकडं. कार्तिकीने फुला टाकायला घेतल्या. हम्म, कार्तिकी फुला टाकतो म्हणजे त्यांना मुलांना आल्यावर टाकायला भेटेल. ती एक बालदी, ही एक बालदी. टाका द्यायच्या टाका. पहिले सांगायचं ना, गरम पाणी केलं असतं. पाणी पण आलं.
चला ये हंडी आपल्या आमच्या हंडी.
प्रियंका बघत राहिले यारा.